बहुजन क्रांती दल संघटनेच्या वतीने अनेक निवडी जाहीर. भणेश साठे. आज बहुजन क्रांती दल संघटनेच्या वतीने कोल्हापूर कसबा बावडा रेस्ट हाऊस येथे अनेक निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये सौ रंजना शिंदे यांची पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षपदी, सायना तहसीलदार यांची महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी, अनिल कांबळे यांची पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीसपदी, जमीर फणीबंद यांची इचलकरंजी मुस्लिम आघाडी शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. या निवडीच्या कामी पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा प्रियंका माने मॅडम व त्यांचे पती, तसेच पश्चिम महाराष्ट्र कार्यवाहक विकास कांबळे व युवक राज्य उपाध्यक्ष राजू चांदणे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच या महिन्यापासून परमेश्वर व देवदूत कृपा विजबिल सेवा साहाय्य समितीच्या वतीने करवीरमधील शालाबाई राजाराम गुरव व कागल तालुक्यातील तीन कुटुंबांना सदैव मदत करण्याचे ठरवण्यात आले. तसेच पुढच्या महिन्यात हातकणंगले तालुक्यातील एका गरीब कुटुंबाला भाजीपाला व्यवसायासाठी 2000 रुपये देण्याचे अध्यक्ष साठे यांनी मान्य केले. या मीटिंगसाठी प्रदेशाध्यक्ष अनिल लोंढे, युवक राज्य उपाध्यक्ष राजू चांदणे, पश्चिम महाराष्ट्र आघाडी अध्यक्षा माने मॅडम व त्यांचे पती, पश्चिम महाराष्ट्र कार्यवाहक विकास कांबळे, जिल्हा अध्यक्ष सुरेश सातपुते, आनंदा सातपुते, युवराज सातपुते, अश्विनी जाधव, जिल्हा कोषाध्यक्षा सारिका वाघ, कागल महिला अध्यक्षा सुप्रिया नायगावकर, हातकणंगले उपाध्यक्षा तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांचे समर्थक उपस्थित होते. आभार जिल्हा अध्यक्ष सुरेश सातपुते साहेब यांनी मानले.